आवाज आवाज मोठ्याने बोलायचं.
सर्वप्रथम श श्री छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांना माझा दंडवत. सरांना नमस्कार, तुम्हाला thanks. ध्येय हे अस लहानपणापासूनच असावं. आता नवीन पिढीप्रमाणे ध्येय हे शाळेतूनच विचारलं जातात. सर्वप्रथम घरीच विचारतात, तुला काय बनायचं? शाळेत पण लहान मुलांना पण त्यांचे टीचर, मॅडम, तुला काय व्हायचं आहे? त्या मुलांना त्याची कल्पनाही नसते. तरी पण त्यांना का ते ध्येय का विचारलं जातं? का जेणेकरून आतापासून ह्याला स्टार्ट तर होईल, ध्येय म्हणजे काय ही प्रक्रिया त्याला कळेल म्हणून. त्याला म्हणजे पुढचं काहीही माहीत नसतंय, तरी मला पोलीस बनायचं आहे, मला अधिकारी बनायचं आहे, मला पायलट व्हायचं आहे. मग त्या एका एका शब्दातून किंवा त्या लहान मुलांच्या कानावर पडल्यावरच त्याला ते नंतर. आता आम्हाला पण तसंच, आम्हाला काय ध्येय किंवा काय कुठली गोष्टच नाही. नुसतं कुठेतरी एक शिखर गाठायचं, दुसऱ्याला पाहून वर चढ जायचं म्हणून नुसतं हे करू ते करू आणि मग असं अजूनही मागेच पडलो आहे. म्हणजे आपल्याबरोबरचे म समाजातले लोक कशी पुढं गेली किंवा ह्या लेडीज कशा काय हे झाल्या, त्या कसं काय, आपण का होऊ शकत नाही? तर परिस्थितीचं त्यात काही संबंध नाही. गरीब असो, श्रीमंत असो, फक्त ध्येय हे गाठलं पाहिजे, जेणेकरून नाही का सुरुवातच आपण करताना आता जसं काही जिजाऊनी छत्रपती शिवाजी महाराजांना सुरुवातीपासूनच त्या शिक्षण लहानपणापासून ते शिक्षण ज दिल्यामुळं ते शिवाजी छत्रपती महाराज हे जगाचे, ऑल देशाचे एवढे हे होऊन गेले. तर त्याच्यासाठी जशा सावित्रीबाई फुले, त्यांना पण काही नव्हत्या, त्या एकदम अज्ञान होत्या. आपण तरी बरे आहेत. ते तर पूर्वीचा काळ म्हटलं तर एकदम शून्यच होता, काही समजत नव्हता. हो ना अशा श बायका, स्त्रिया अशा बोलतच नव्हत्या. पण त्यांना त्यांच्या पतींनी त्यांना हे मार्गदर्शन केलं म्हणून त्यांनी ध्येय गाठलं आणि आज आम्ही मुली इथपर्यंत पोहोचलो. त्यासाठी ध्येय हे लहा सुरुवातीपासूनच ठरवायचं असतं का मला हे बनायचंच. भले तुम्हाला काही येऊ द्या येत नाही किंवा डेअरिंग नसते किंवा आपल्याला मार्गदर्शन नसतं, पण आपण जी जिद्द केली ना, तर त्या ध्येयापर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचाल.